नमस्कार, कसे आहात सर्व? दुसरी व्हिडिओ आज कोकणातला आज दुसरा दिवस आहे. आज आहे बुधवार. तर गावठी कोंबडे आणलेत दोन. आज गावच्या पद्धतीमध्ये मुंबईला तर भेटत नाहीत, म्हणून आम्ही आज आपल्या गावठी कोंबडीचं स्पेशल चिकन आणि रस्सा आणि वडे बनवणार आहेत. सकाळचे वाजलेत नऊ. सुरुवात केली आहे. मामा सर्व आता वाडीवर गेलेत, आपण तिथे जाऊया. येतोस तू? चल शेतावर. चला, बाबूला घेऊन चाललोय आम्ही शेतावरती. हो, आतमध्ये काम चालू आहे. वा वा काका, एकदम भारी बांधलाय. पावसाची तयारी जोरात चालली आहे.
हे बघ, हा बघ,
मग हा अरे वरच्या लाईनीला घेतलाय आपण बंद एक, पण मला वाटतं पुन्हा घ्यायला हवा.
हां
तो वरच्या लाईनला आला.
हा काय,
हा वरच्या लाईन दे, हा दे,
हा, मग देव तिथंच देव
हे अशी तयारी असते पावसाची गावी.
सिंगल घे चालेल.
ना. आता डबल घेतला,
आणि हे मॅट लावलाय पूर्ण.
मग आता सिंगलच बांधू.
हा चालेल.
असते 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 असते. कुठे आहे बाप्पा? हां ते बघ, जा ते बघ, मा हे बसले कोण, आत्या बसले, जा. पूर्ण जाग्याला साईडनी चिऱ्याचं बांधकाम करून आणि चिऱ्याची झाडं लावलेत शेतावरती पूर्ण खालपर्यंत. आणि आता माती भरून घेतली आहे पूर्ण. इथपर्यंत आणि वरती झाडं बांधली. आणि हे बघ वाचू बघा काय वालू खाल्ले वालू. हा काय वाळूच्या वाळूचे डोंगर होते केळशीमध्ये, ते तर आता नाहीच राहिले. आणि आता खेळा तुम्ही, खेळा. आमचे आता लहानपणी गेले खेळण्याचे. मामा तिथे कामं करतात. गावचं निसर्ग. काय मामा? हा, मामांचं काम चालू आहे. आणि गरमी एवढी होते, मुंबईपेक्षा पण भयंकर गरमी आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत. आम्ही आलो शेतामध्ये. इथे कुंपण बांधलं आहे आज, कालच बांधलं आहे. काल काय व्हिडिओ घेता आले नाही. मोठा मग काम करतो. काय करतोय?
हे सगळं साफसफाई सगळं करून पावसाची तयारी.
हां, हे पावसाची तयारी. आता इथे पाण्या पावसामध्ये खूप पाणी भरतं पूर्ण, आणि चढते मासे असतात ते पकडण्यात खूप मजा येते.
कंबरभर पाणी भरतो.
की गावातले लोक असतात, जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा. इथे ते चवळीचे ते चवळीचे झाडं असतात अशी, वाळ, चवळी, मूग त्या साईडला बरेचपैकी आहेत.
वाळ, चवळी, मूग.
लहानपणी आमचं इथेच जायचं बरेच. आम्ही सर्व आता आता सर्वांची लग्न झाल्याच्या नंतर सर्व आता कामामध्ये बिझी झाले, वेळ नाही भेटत कोणाला. म्हणून आता जसं जसं वेळ भेटतो तसं मे महिन्यात थोडे दिवस इथे घालवले तर बरं वाटतं, जरा एक शांत वाटतं गावात येऊन. कारण का फोन पण बंद असतात, नेटवर्क नसतात, त्याच्यामुळे कसलं काय टेन्शन नसतो. मुंबईला हातात चोवीस तास मोबाईल पाहिजे, मोबाईलशिवाय काय कामं होत नाहीत. तरी आम्ही इथे आलो आहे. हे सुरू शिरुल्या हे पण आलेत, लग्नाला गेले ते राजापूरला नाही, माझ्या मामाची मुलं आहेत. बाकी आता जाणार आहे आज दुपारी खडपामध्ये जाणार आहे. बघूया तिकडचं वातावरण कसं असणार आहे. कसं वाटलं? आता इथे थोड्या म्हणजे अर्धा किलोमीटरवर आम्ही गेलो तर समुद्र लागतो, तिथे पण तिकडच्या पण काही व्हिडिओज असतील तुमच्याकडे, बघायला विसरू नका, मस्त आहेत. जेवढे काही येतील तेवढे मी काढण्याचा प्रयत्न करेन. हे आहेत शिरे, लाल शिरे. हे छोटेसे काही साईडचे बांधकाम आहेत त्यासाठी मागवलेत, तिथून झालेले आहेत सर्व बऱ्यापैकी. ते रेती ठेवली आहे, ते एकदम ह्याचं बांधकाम मजबूत होतं, घर बांधकामाला पण उपयोगी येतात चांगले. हे आहे निसर्ग आपल्या कोकणातलं. आणि कोकणातले पहिली घरं होती ती मातीची होती. आत्ता सर्व बाजूला कसं आहे, शेण भेटत नाही, तर गुरं नसल्यामुळे लादीचाच उपयोग होतो जास्त करून. आणि या या <laughs> आणि इथे पहिला पहिलं मोठा म्हणजे तबेला होता, वाडा यायला बोलतात. आता ती गुरं कुठे समुद्रावर नेली वाटते, इथे वाडीत आहेत समुद्र.
नाही नाही, वाडीत वाडीत आहे.
हे आहे वाडा, ते म्हैशी सर्व गुरं असतात. आणि बघा कसल्या पद्धतीत आहे. एक या साईडला असतात चार, तिथे चार असतात. लहानपणीच्या सर्व आठवणी अजून नाही तर तशाच्या तशाच आहेत. आम्ही लहानपणी होतो तेव्हा. इथे वरती सर्व पेंडा आहे आणि त्या फाट्या इथे अशा फाट्या भरलेल्या आहेत पावसाच्या तयारीत.
मोठा.
हा मोठाच साकटण पाहिजे.
हो, त्याच्या बबलच्या वस्तू काय
हे आपली पहिल्याची चूल. ही बघा आमची बहीण खोबरा किसते.
खोबरं किसते बाई.
अजून कोंबडी कोंबडा कापायचा राहिलाय राहिलाय. हे तयारी यांची चालली आहे वाटणाची.
मार फुक मार, फुक मार.
आणि आपलं गावचं जीवन.
थोडंसं मारते रे.
हा
ही आमची गावची आजी.
कुठं
फाट्या पडल्या आहे बघा आजी. आजी हा मग काय, अगं तू सर्वांचे व्हिडिओ
माझा आला का काय? अगो बाई, असा कसा आला म्हणते?
अगो बाई.
येतात. अगं मग लोकांना आवडले तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बाबा, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
कुठं आहे तो? अरे पोरं तुझा हातात नाही बसलेले असताना तर पटकन काढशील. हो.
हां हे बघ,
अरे हा कधी कुठं काढलास माझा?
हे बघ
अगो होय,
आली ना
आजी.
तुला कुठं मिळला केस बघ.
हे आमची आजी.
आणि केस पर चष्मा नाही, चष्मा नाही.
हा रवीना मा मामी
ए खूप मारे.
एक कांदा टाक त्यातला.
फूक मार मारून थकली आहे बघ, ते पेटतच नाही.
अरे मातीत टाक ना त्याच्यात.
हा
माचीस कुठे?
ती पण त्याच्या ह्याच्यात आहे ग.
नाही आहे माचीस.
आजी या लवकर, तुमचा फोटो काढतो या.
पेटला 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 पेट पेटला.
पेटला पेटला पेटला.
लवकर या.
हे आता चाललोय आम्ही कोंबडा कापायला. गावच्या पद्धतीमध्ये सर्व
अरे माया आपला टाकलं होता का?
हे सर्व साहित्य गावीच बघायला भेटत. आता मुंबईला सर्व काय ठेवले नाही.
हो, कुठं आहे? खाली नको होत आहे. विचारला येतो.
हे बघा फाट्या जमा करून ठेवल्यात पाठीमागे, तिकडे वरती आहेत.
म्हणून ते काम आपलं गाव आहे.
त्या पावसाची तयारी बरेच जणांनी करून ठेवली आहे. काय जीवन आहे पण गावच्या पे मुंबईपेक्षा गरमी होते नाही. सकाळ सकाळ लवकर उठले तरी गरम होते.
होतो आणि काय जरा उघडा झाला जरा.
या मग दुपारच्या वेळी जेवायला मस्तपैकी.
हा, हो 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 हो.
कोंबडी भाकरी आणि कोंबडी खायला.
काय काय पाहिजे ते सांगून ठेवा. हा भाकरी भाकरी गावची.
वा, खरडून खावला खरडून.
आता हे गरम पाणी त्यासाठी करतोय, ते कोंबडे कट
कोंबडी वडे बोल. कोंबडी वडे, भाकरी आणि
कोण फोटो
करून नंतर मग
चिकन.
काढतो? चाललंय जा बसण्याच्या उभी ए फोटो काढतोय चांगला येतो जरा.
बालडीमध्ये बुडवून पिसं काढायची. हा ये हे बा आजी, दुसरी आजी आमची,
ही बाई.
हे गावची, ही मुंबईची आहे का?
मुंबईची आजी, पाचव्या गावची.
अरे बहीण आले, थांब ए लवकर.
हा बरेच आहेत सर्वजण.
कोणाला सांगतोय?
कसं गावचं वातावरण.
टीव्हीवर येईल. युट्यूबवर युट्यूबवर.
हे ते जे बघतायत ना, आम्ही त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय कोण आहेत कोण नाही, आमच्या घरातले नातेवाईक कुठे आहेत. बरेच जण आहेत अजून तिथं, अर्धे मुंबईलाच आहेत, कामाला सुट्टी नाही अजून.
अरे बाबा, आमचे किती म्हणा आहे.
मानतो आम्ही तुम्हाला.
बघ दिसले ते, बघ बघतायत तुला, बघ दिसतंय काय
असं
मला कोण बघताय?
ते बघ.
हाय करा,
ए बाबा, हा आता आता बघतील तुला आता.
हाय हाय.
आता बघते.
हा आता तू दिसलीस त्यांना.
हा
त्यांना बोल काय, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बोल बोल,
काय काय
लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा आणि
शेअर करा, लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक आहे, लाईक हा सबस्क्राईब, हा सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा बरोबर,
ओके.
Thank you.
thank you.
मी माझी मम्मी आले सांग.
अरे मम्मी आले,
हा हे बघ आई पण आली आहे. सर्व घरी तिकडे किचन मध्ये होते बाकीचे कामाला.
मामा मामा पाठी घेऊन आले मामा,
मामा आले.
मामा गावच्या पद्धतीने मामाचे कपडे बघा काय झालेले.
कोंबडी कापायला.
डोकीवर आणलेला आहे मामा.
आता हे का सर्व कामाला आलेलो आहे आम्ही इकडचे. आता घरातली काय काम आहे.
अरे माझा मुलगा खेळतोय.
हा माझा बाचा पण आला.
हे ये ये लवकर ये,
ये बाबू ये
आता ठेवलंय.
फोन मध्ये लवकर,
लवकर ये, नाही तर जातील लोक, पळून जातील.
हे पूजाच्या पोरीला देत होती थोडं
व्हिडिओ
आता आपण टीव्हीवर बघतील.
पाणी.
टीव्ही वर दिसणार लवकर.
हा टीव्हीवर टीव्हीवर एकदम
हो,
हा
कुठं आपल्या टीव्हीवर
मोठ्या घरच्या टीव्हीवर
आमचा मातीत
दाखवा.
बघा.
खेळून आलेला भाचा.
हा बाचा आहे, हा पण वालूमध्ये सर्व खेळून आलेला आहे.
लगेच नाही दाखवत.
बाबू हाय कर, हाय हाय कर,
हा बाबा हाय कर,
काय काय
कोणता
हा ते बघ हाय कर.
फ्लँकीज दे, फ्लँकीज दे.
हे काय काय काय
हे चॅनल कोणचा?
हा हा दुसरा
हा मामा दुसरा आला.
हे
फुलं घेऊन आले.
आम्हाला फुलं घेऊन आला इथे. काय मजा येते ना गावी?
कोणला पाहिजे कोणला?
कोणला <laughs> मुंबईला वाटून. चला आता चालले काम पुढे अजून.
हे माझी डबी राहिली नाही इथे.
आज छोटीच व्हिडिओ बनवूया ही जेवणापर्यंत, दुपारपर्यंत. मग बाकी समुद्राच्या फुल व्हिडिओ आहेत. मग खूप एन्जॉय करतोय, मजा येते, जबरदस्त असं चाललेलं आहे. दोन दिवस, दुसरा दिवस आहे, पण पूर्ण जसे जेवढं मजा करता येईल तेवढी आम्ही मजा करण्याचा प्रयत्न करतोय. महालक्ष्मीचं मंदिर आहे तिथेच जवळच आहे. आणि जर का इथे हा पूर्ण पाणी भरल्याच्या नंतर मस्त होडीचं स्वरूप घेतो आणि त्यामध्ये लहान मुलं सर्व होडी घेऊन चालत असतात. आणि ही समोरची वाडी, लहानपणी या वाडीमध्येच आम्ही सर्व लहानपणी मजा करायचो, मस्ती करायचो. शाळे नारळ असायचे, शाळे नारळ पाडायचो, खूप मजा यायची. पण आता सर्व टायमानुसार सर्व चेंज झालं, काही बरं वाटत नाही ते डायरेक्ट वाडीमध्ये जायचं आणि नारळ बिरल तोडायचं. त्यावेळी आम्हाला कोण विचारायचं नव्हतं नारळ बिरल तोडताना. पण आता ते ती तर परिस्थिती आता राहिली नाही, कारण का आपल्या आपल्या ताब्यात सर्व आपली आपली जागा घेण्यात घेतली आहे. तरी असं जाताना तिथून वाट आहे, पण ओके. वादळ झालं होतं तेव्हा आम्ही अडीच महिने याच याच घरी होतो. ते पत्रे सर्व उडवले उडाले होते, ते परत मग नवीन टाकले त्यामध्ये. आणि इथे सर्व कौलारू घरं होते, म्हणून तिथे खूप अडचण झाली होती त्यावेळी. सर्वांची घराची कौलं निघालेली. मग तर त्यांना सर्वांना इथेच या खाली, या घराच्या खालीच सर्वांना ठेवण्यात आलेलं अख्ख्या गावामध्ये. मग मामा मामा पण गावा मुंबईवरून आल्याच्यानंतर तिथे क्वारंटाईन होतं. पण ते मग त्यावेळी सर्व वादळ झाल्याच्यानंतर काही त्या गोष्टी आम्ही हे विचार नाही केला. माणुसकी म्हणून सर्वांना पहिला वाचवण्याचा प्रयत्न होता. मग ते या घरातच आम्ही ठेवलेलं आहे. तेव्हा वादळ होत होतं तेव्हा सर्व वरच्या काही स वस्तू होत्या त्या सर्व इकडे तिकडे आवाज येत होता खाली खूप. आणि आम्ही त्यावेळी कन्या शाळेमध्ये होतो. त्याच दिवशी पहिल्या दिवशी कन्या शाळेमध्ये होतो, दुसऱ्या दिवशी वादळ झालं आणि त्याच दुपारी नंतर ही लोकं सर्व आम्हाला घ्यायला आलं वादळ कमी झाल्याच्या नंतर. त्या पण व्हिडिओ आहेत थोडे, मजा आलेली पण ती व्हिडिओ मी वादळात आम्ही अडकलो तर ती व्हिडिओ ह्याच्या पुढे मी टाकण्याचा प्रयत्न असेल, ती बघा.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको.
हो, कापून झालेलं आहे सर्व आता मटण बिटन. आता ह्याला आपण मस्तपैकी बनवायला घेऊ. वाजलेत बारा आणि आता वारा मस्त सुटलाय, बरं वाटते जरा. गावचं वातावरण, गावी आल्यावर अशा कामं सर्व करावं लागतात. का सर्व तयारी झाली आहे तिकडे जेवणा बिवणाची. आता आम्ही चाललो आहे बाजारामध्ये, फेरी फेरफटका मारून येतो जरा बाजारामध्ये. चला चाललो आहे बाजारामध्ये फेरफटका मारायला. आता बघा कोण कोण आहे, गण्या आहे, मामाच्या मुलं आहेत. गरमी होते तर एसी लावूया मस्तपैकी. हा तू पण चाल, तू पण ये. येतो येतो काय, कुठे आहे? कुठे आहे? वरच्या डोंगरात आलोय. वरच्या डोंगरातली घरं बघा.
नाही थांबत नाही.
आलोय, हे वरच्या डोंगर आहे आणि वरच्या डोंगरातलं घर. मामा उतरले तिथे, मामाला सोडायला आलेलो.
तर पाणी बिणी पाहिजे?
नाही मामा, पाणी आहे, घेतलं आता. हा सरळ रस्ता जातो ना?
हो हो, आता चांगला केला रस्ता.
बरं, हे मामाचं घर, इथे आले मामा बसलेत. <laughs> आज एक फेरफटका मारलोय वरच्या डोंगरातून. तर बोललो इथे घर छान बनवलं इथे सर्व एकदम मस्त आहे. हा घर मस्त बसेल इथे.
ए कालू,
ए केळी पिकली की नाही?
मस्त किती गरम होते, मस्त बसली आहे सावलीमध्ये. वाय
येत्या वेळी येत असेल तर
थंड पाणी जेवढं पियाला तेवढं ताण जात नाही.
पाहिजे.
पण
ते पाणी पाहिजे.
छे मामाचं घराच्या पाठीमागे हे बघा, ह्याला सुपारीची झाडं आहेत मस्त कोकणाची. वा वा एकदम.
वाडीत निघात का काय?
हे हा नाही थोडेसे घेतो व्हिडिओ इकडची एकदम. ह्याला बोलतात हे बघा, हाताभर लागणारे नारळ आहेत छोटे छोटे. आपण सिंगापुरी लावतो, सिंगापुरी झाडं असतात ते. आता इथून समोरून मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अशी तयारी केले लागलेत मस्तपैकी झाडाला. आणि सुंदर असं वाडी आहे आणि वाडीतून रस्ता आहे. हे बाहेर पडल्याच्या नंतर माहिती पडलं पडतं असं. दुसऱ्या इकडे आपण जातो त्यावेळी. आता लावलेले आहेत झाडं नारळाची. आपल्याच कुठेतरी अशा जागेवरती मस्त बांधूया. विहीर पण आहे तिथे, खूप सुंदर. अशा ठिकाणी थंडच वाटतं एकदम. हे झाडं नारळाची लावलेले आहेत आत्ता, छोटे छोटे आहेत. मग ह्याला काढून दुसऱ्या बाजूला लावतात. ते विहीर, मासे पण आहेत भरपूर. हम्म आहे ना, किती सुंदर. अशा वाडीमध्ये असंच आपलं एक घरामध्ये गावी घर आणि वाडी आणि बावडी, विहीर असल्या, पाणी असल्यावरती काय प्रश्न येत नाही गरमीच्या टायमाला. पण किती मस्त वाटते एकदम हिरवगार. कोकणामध्ये वेळ भेटल्यावरती तुम्ही पण नक्की या, फिरा. दोन दिवस तरी राहिला तरी खूप झालं तुमच्यासाठी. पण खूप मजा येते, मन मोकळं होतं. मुंबईला आपण राब राब राबत असतो, सकाळी उठलं संध्याकाळी कामावर, कामावरनं घरी आल्यावर परत सकाळी झोपल्यावर नंतर असंच हे सर्व दिवस चालू असतो मुंबईला. पळापळ. गावचं वातावरण हे असं आहे, चुलीवरचं जेवण असतं, गरम पाणी. इथे गरम पाणी, गॅस म्हणजे आपल्या मुंबईला गरम पाणी आपल्याला गॅसवर ठेवावं लागतं. असं हे केलेलं आहेत मस्तपैकी. आणि असं लाकडं ठेवण्यासाठी हे सर्व कुंपण हे सर्व बांधलेलं आहे. चिऱ्याची घर घरं आहेत मस्त बांधलेली आहेत. आणि गावच्या ठिकाणी हे बघा, आई पण कशात आहे बरं ना.
काय कर मस्त आहे.
गरमी होते, गरमी होते खूप आहे ना.
हा हो हा.
तरी झाडं बिडं आहेत म्हणून रात्रीच्या वेळी थंड वाटत असेल नाही.
हो हो,
हां, रात्री थंड वाटते. आता तरी बाहेर इथे वारा समुद्राजवळ आहे म्हणून थोडं.
आता दोघं सोबत आले तुम्ही?
हो, आई पप्पा पण आलेत.
हा.
हाय, पाच सहा दिवस जवळ दहा पंधरा दिवस सुट्टी टाकले.
होय होय होय.
इच्छा मन भरलं मग आपली गाडी घेऊन मुंबईला निघायचं.
हो हो.
हां चला.
हा ये.
असं गावचं वातावरण आहे. आपली माणसं भेटतात, सर्व काही भेटतात, मजा येते, बरं वाटतं कधीतरी. आणि गावच्या ठिकाणी येऊन जा. पुढे आपण बघूया. वरच्या डोंगरातून बाजारात रस्ते चांगले केले आहेत, मोठे, पहिल्यापेक्षा मोठे आहेत रस्ते. कसं आहेस? बाकी बाकी ठीक ना? दाखवायची. युट्यूबला आपला व्हिडिओ मध्ये भेटलेले आपले मित्र सर्व राहतील. बाकी मजेत ना? चल, हे आलो आता इथे बाजारात. इथे आहे मच्छी मार्केट आपल्या बाजारातला. आणि केलशीतला तर आपण चाललोय भाटीवर. भाटीवरती आजीकडे ते पंखा घ्यायचं होतं रात्रीसाठी.
का?
गाडी कुठे लावले, या पोरांना पण घेऊन आलोय आणि पूजा पण आली आहे ना इथे, हा तिला घेऊन आलोय.
आले काय?
मग तर मामा पण आहे, तर बोललो आता येताना निघूया, मग जाऊ, जाताना मग जाऊ बोललो.
हा हा. हम्म.
बरी आहेस ना?
हो बरे.
हां आजी, इथे आपलं महापुरुष मंदिर आहे भाटीवरचं.
हो.
हो हां आजी बोल बोलत आहेत काका आहेत, काकांचं इथे वडापावचा स्टॉल आहे.
हा. नाही.
आम्ही आल्यावरती रात्रीच्या वेळी खूप मजा येते इथे भाटीवरती थांबल्यावरती. देवळाच्या समोरच आहे. मी नेहमी आलो तर इथे पार्सल घेतच असतो काहीतरी काही गरम गरम, तर मजा आली. आता दोन दिवस दोन चार दिवस आहे तिथेच, बघूया. या आत्याचं दुकान आहे इथे.
<laughs>
त्या दुकानात आहे काय घरी दुपारी बंद बिंद करते की नाही?
नाही.
नाही, चालू असतं, चालू असतं.
एकटी एकटी जाऊ शकतो जेवायला.
आपल्या भाटीवरचं घर आहे ना, त्या घराच्या बाजूला आत्याचं घर आहे. ते आता घर मी तुम्हाला दाखवतो इथून रस्ता कसं. चल
<laughs> इकडनं ने.
नाही इथून चालेल, इथून जातो. हे आलो आतमध्ये, ते बस थांबते बोरिवली गाडी मुंबई जायला, आणि इथूनच आम्ही आमच्या घरात जातो. हा जास्त तीन चार मिनटाचा रस्ता आहे, जास्त पण नाही. हा इथून असं आहे, अशी घरं आहेत एकदम मस्तपैकी.
आत्ता आत्ता घराची कामं झाली सर्व मस्तपैकी एकदम. ते चिऱ्याची सर्व एकदम बाहेर ठेवली आहे. हे हे घर बांधले नवीन परत दानी मस्तपैकी. हे आमचे कदम मामाचं घर आणि हे जितू पवार यांचं घर. त्या त्याच्या समोरचं आपल्या भरतदाचं घर. हे घर बांधलं आहे. इथे कदम मामाचं, हे जितू मामा जितूदाचं घर. आणि इथेच आपलं समोरचा रस्ता. रस्त्यावरनं आल्यावर दोन मिनटाच्या अंतरावरती हे लागतं. आता इथे आहे ते आत्याचं घर, त्याचं काम चालू आहे. आणि मामा काय मामा, हा मामा आपले घराचं आता फेब्रुवारीपासून चालू करायचं, आपली रिपेअरिंग करून चालू करायचं. हे मामा रिपेअरिंग इथे रिपेअरिंगचं काम होतं केलशीमध्ये भाटीवरती. जर तुम्हाला एखाद कोणाला असं कामाचं वाटलं तर तुम्ही इथे भाटीवर आल्यावरती मामाशी भेटल्यावर लाईटीचं सर्व मशीन रिपेअरिंग सर्व करून भेटत. हां, तर नक्की या. एखाद तुम्हाला माहिती नसेल तर इकडे सर्व. हो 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 हे बघा मस्तपैकी सुक्कं बनवलेलं आहे आणि इथे कालवण बनवलं आहे. काय तरी आली आहे बघा मित्रांनो. या जेवायला आता अशी पद्धतीचे सुकच कोंबडीचं मटण आणि आता मामाच्या घरी आहे. कसं वाटलं? हे असं आहे. जेवण सर्व झालेलं आहे. आता थोडा वेळ जेवू, मग थोडा आराम करू, मग समुद्रावर संध्याकाळी जाऊ, भेटू. हे व्हिडिओ इथेच मी संपवतोय. जास्त मोठी बनवायचा प्रयत्न नसेल. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.